जर हे तीन नियम जर तुम्ही फॉलो केले ना, तुमच्या ट्रेडिंग लाईफमध्ये नक्की सुधार होईल. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हे नियम काय सोपे आहेत आणि हे मी सहजपणे फॉलो करू शकतो, एकदा ट्राय करून बघा. हे जर नियम जर फॉलो झाले ना, तर मार्केटमध्ये तुम्हाला यशस्वी ट्रेडर बनण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. तर मंडळी, जर शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करून तुम्हाला एक सक्सेसफुल ट्रेडर बनत असेल तर मार्केटमध्ये काही गोष्टी आहेत त्या खूप जास्त लोकांना खूप जास्त ट्रेडिंग केलं तर समजत नाहीत. तर ह्या गोष्टी जर समजल्या ना, तर मार्केटमध्ये मी ऐकलं असेल की नव्वद टक्के ट्रेडर्स हे लॉसमध्ये आहेत, ऑप्शन ट्रेडर, इंट्राडे ट्रेडर्स नव्वद टक्के लॉसमध्ये आहे. तर ह्या नव्वद टक्केमध्ये न जाता तुम्हाला जर दहा टक्केमध्ये राहायचं असेल, तुम्हाला ह्या काही स्मार्ट टिप मी सांगणार आहे. या स्मार्ट टिप जर तुम्ही फॉलो केला ना, तर मार्केटमध्ये नक्कीच तुमचा कधी हा मोठा लॉस होणार नाही आणि ह्याच्यामधून तुम्ही कंटिन्युअसली प्रॉफिटेबल बनाल. तर हा जो माइंडसेट आहे ना, तो माइंडसेट जर प्रॉपरली डेव्हलप झाला तर मार्केटमध्ये पैसा कमवणं खूप जास्त अवघड नाही आणि तेही ऑप्शन ट्रेडिंगमध्ये किंवा इंट्राडे ट्रेडिंगमध्ये. पण खूप जास्त लोक हे फॉलो करत नाहीत आणि ह्यांना फॉलो करणंही खूप जास्त अवघड आहे. त्यामुळे तुम्हाला त्याच्यावरती खूप जास्त काम करावं लागेल आणि हे जर चार नियम जर फॉलो केले तर मार्केटमध्ये तुम्हाला कोणीही लॉसमध्ये जाऊन देऊ शकत नाही. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला जो नियम आहे ना, जो मी स्वतः तयार केला आहे, तो आहे लिमिट your losses. म्हणजे काय करायचं आहे की मार्केटमध्ये तुम्हाला जेव्हा लॉस होईल, हा लॉस हा तुम्हाला मिनिमम ठेवायचा आहे. म्हणजे कन्सिडर करा की तुमच्याकडे पाच हजार रुपये कॅपिटल आहे आणि तुम्ही पाच हजार रुपये कॅपिटल ट्रेड करत असाल, तर अशा वेळेस मार्केटमध्ये जर तुमची पाच हजार रुपये कॅपिटलवरती दहा टक्के रिस्क असेल म्हणजे किती होईल, तर सिम्पली पाचशे रुपये रिस्क होईल. तर तुमची मार्केटमध्ये जर पाचशे रुपये रिस्क आहे तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्हाला लॉस होईल ना, अशा वेळेस तुमचा तो जो रिस्क आहे तितकाच लॉस झाला पाहिजे, त्याच्यापेक्षा एक रुपये जास्त लॉस व्हायला नको. तर अशा वेळेस काय होतं की सिम्पली मार्केटमध्ये तुम्ही काय करता, हजार पाच हजार रुपये ट्रेड करता ऑप्शनमध्ये, पाचशे रुपये लॉस झाला तर त्याला रिकवर करायला जाता हजार रुपये लॉस होतो, परत रिकवर करायला दोन हजार रुपये लॉस होतो, परत रिकवर करायला चार हजार रुपये लॉस होतो आणि सगळे चार हजार रुपये तुम्हाला वाटतं रिकवर करण्यासाठी अजून कॅपिटल ॲड करतो आणि अशा ना हजार अजून कॅपिटल ॲड करता ते रिकवर होत नाही आणि अशा प्रकारे संपूर्ण संपूर्ण कॅपिटल जाते आणि मार्केटमध्ये मग तुमच्या हातात काहीच राहत नाही. मग ही जर गोष्ट होत असेल की तुम्ही लॉस रिकवर करण्यासाठी तुमचा जर मोठा लॉस होत असेल तर सिम्पली मार्केटमध्ये तुमचा जो लॉस आहे तो लिमिट करून ठेवा. म्हणजे काय की समजा तुमचं पाचशे रुपयेची रिस्क आहे, मार्केटमध्ये ज्यावेळी तुम्हाला पाचशे रुपये होतील ना, त्यावेळेस सिम्पली ॲप बंद करून टाका, ट्रेडिंग बंद करा आणि तो दिवस पूर्णपणे क्लोज करा. अशाने काय होईल की तुमचा लॉस हा एक लिमिटमध्ये राहील, म्हणजे किती पाचशेच रुपये लॉस राहील आणि पुढल्या दिवशी तुम्हाला ट्रेडिंग करण्यासाठी साडेचार हजार रुपये शिल्लक राहतील. असं जर तुम्ही टेन डेज जर कंटिन्युअसली करत गेला तर मार्केटमध्ये तुमच्याकडे अजून खूप जास्त लर्निंग येतील आणि असं हो कधीच होणार नाही की तुम्हाला सलग दहा दिवस लॉस होईल. कधी ना कधी एक दिवस तुमचा प्रॉफिट हा तुमच्या तुमच्या दहा दिवसाच्या लॉसला रिकवर करेल. आणि ही प्रॉपर गोष्ट जर याला समजली ना, तो मार्केटमध्ये पैसा कमवणं खूप जास्त अवघड नाही. मग हा नियम काय सांगतो की सिम्पली तुम्हाला ज्यावेळी लॉस होईल ना, तो लॉस लिमिटमध्ये ठेवा. हा लॉसला रिकवर करायच्या आधी लागू नका कसल्याही परिस्थितीत. आणि ह्या लॉस जर रिकवर करा तुमचा बिग लॉस होणार आणि नव्याण्णव टक्के ट्रेडर्स जे लॉसमध्ये आहेत यांचं सिम्पली रिझन जे असेल ना, तर ते मार्केटमध्ये सात ते आठ दिवस मोठा पैसा कमवतात आणि एका दिवशी जो काही कमवला आहे ना तो पैसा घालवतात. आणि हे तुम्ही तुमच्या बाबतीतही पाहिलं असेल, कंटिन्युअसली तुम्हाला प्रॉफिट होतं आणि एका दिवशी लॉस होतो. ह्याचं सिम्पली रिझन आहे की मार्केटमध्ये एक बिग लॉस आणि बिग लॉस अवॉइड करायचा असेल तर तुमच्या लॉसला लिमिट घाला, तुमचा लॉस रिस्क ठेवून घ्या आणि हे रिस्क जेव्हा लॉस होईल तो लॉस किंवा तो दिवस पूर्णपणे बंद करून टाका. तर दुसरा जो नियम आहे ना, तुम्ही तुमच्या जे प्रॉफिट होतं त्यावेळेस काय केलं पाहिजे, कन्सिडर करा तुमच्या अकाउंटमध्ये समजा सकाळ सकाळ तुम्हाला दोन हजार रुपये प्रॉफिट झालं, तर अशा वेळेस तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, हा दोन हजार रुपये प्रॉफिटने जर तुम्ही ट्रेड करत असाल आणि जर दोन हजार रुपये प्रॉफिट जाऊन जर तुम्हाला लॉस दिसला तर अशा वेळेस तुम्हाला असं वाटतं की आज जर ट्रेडिंग नसती केली तर ब-, बरं झालं असतं, दोन हजार रुपये सकाळ सकाळ मिळाले होते, आता ट्रेडिंग करण्याची गरज काय होती. पण मित्रांनो आपण माणूस आहेत आणि माणसाला भावना असतात, त्या भावनेच्या नादात माणूस हा ट्रेड करत असतो. तर सिम्पली आपण काय करणार की आपल्याला जर सकाळ सकाळ समजा जाऊन तुम्हाला जर दोन हजार रुपये प्रॉफिट झाला असं कन्सिडर करा किंवा झालाच, तर अशा वेळेस तुम्हाला सिम्पली काय करता येईल, दोन हजारावरती एक वीस टक्के रिस्क घ्यायची आहे. मग दोन हजार ते वीस टक्के किती होतात तर चारशे रुपये. तर दोन हजार वीस म्हणजे चारशे रुपये, म्हणजे ज्यावेळी तुम्हाला पुढच्या ट्रेडमध्ये चारशे रुपये लॉस होईल ना त्यावेळेस तुमच्याकडे हे सोळाशे रुपये शिल्लक असतील. आणि ज्यावेळी तुम्हाला तुमच्या प्रॉफिटमधून चारशे वीस टक्के ज्यावेळी लॉस होईल ना अशा वेळेस तुम्ही तो ट्रेड बंद करायचा आहे. याचा अर्थ सिम्पली मी काय सांगतो की समजा दोन हजार रुपये आहेत आणि तुम्हाला ट्रेडिंगची खूप जास्त इच्छा आहे, तर अशा वेळेस ह्या इच्छेला ट्रेड करण्यासाठी किंवा तुमच्या माइंडसेटला ट्रेड करण्यासाठी तुम्ही चारशे रुपयाची रिस्क घेऊ शकता. आणि प्रॉफिटवरती घेतली रिस्क कधी तुम्हाला लॉसमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. प्रॉफिटवरती जेव्हा तुम्ही दोनशे वीस टक्के रिस्क घ्याल म्हणजे चारशे रुपये रिस्क घ्याल ना, अशा वेळेस तुमचे सोळाशे रुपये शिल्लक असतील. आणि अशा वेळेस तुमचे चारशे रुपये जरी लॉस झाला तर अशा वेळेस मार्केटमध्ये तुमचे सोळाशे खिशात राहतील आणि त्या दिवशी तो ट्रेडमध्ये लॉस झाला की तुमचा दिवस बंद करा. पण याचा एक ॲडव्हान्टेज मी सांगतो की मार्केटमध्ये जर त्या चारशे रुपयाच्या रिस्कवर जर तुम्ही दोन हजार रुपये ट्रेड केलं आणि अशा वेळेस जर तुम्हाला आठशे रुपये परत फायदा झाला तर तुमचं प्रॉफिट झालं दोन हजार ते प्लस हे आठशे म्हणजे अठ्ठावीसशे रुपये. आणि हे अठ्ठावीसशे रुपये प्रॉफिटवर तुम्ही परत वीस टक्के रिस्क घ्या, परत म्हणजे किती होईल पाच सहाशे रुपयाची रिस्क होईल. आणि मार्केटमध्ये जर तुमच्या रिस्कच्या आसपास जर मार्केट राहिलं नाही आणि मार्केटने जर अजून सात आठशे रुपये तुम्हाला प्रॉफिट दिलं तर ते साडेतीन हजार, चार हजार, पाच हजार असं प्रॉफिट वाढत जाईल. पण सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की जेव्हा ते एक लॉस होईल म्हणजे किती साडेचार हजार रुपये झाले आणि तेव्हा पाचशे रुपये लॉस झाला, अशा वेळी साडेचार म्हणजे पाचशे जर गेले तर चार हजार रुपये तुम्हाला प्रॉफिट राहील आणि हा प्रॉफिट घेऊन तुमचा दिवस बंद करा. यामुळे तुमच्या दोन गोष्टी होतील, एक म्हणजे तुमच्या प्रॉफिटला लिमिट राहणार नाही, तुम्ही अनलिमिटेड प्रॉफिट कमवू शकता आणि तुमच्या लॉसवरती लिमिट येईल. आणि मी पहिल्याच ह्यामध्ये सांगितलं होतं की तुमच्या लॉसला हे लिमिट घालायला शिका. तर पहिला आहे तो तुमच्या लॉसला लिमिट घालायला शिका आणि दुसरा तो आहे तो तुमच्या प्रॉफिटला राईट करायला शिका. त्यासाठी तुम्ही एक स्मॉल रिस्क घ्या आणि जेव्हा मार्केटमध्ये तुमची रिस्क ही संपेल अशा वेळी तुमचा दिवस बंद करा आणि तुम्ही तुमच्या प्रॉफिटमध्ये हे एक्झिट करू शकता. तर मार्केटमधील तिसरा जो नियम आहे ना तो मी सिम्पली सांगतो की मार्केटमध्ये जेव्हा तुम्हाला लॉस होईल तर अशा वेळेस तुम्ही तो लॉस ॲक्सेप्ट केला, पण काही वेळेस तुम्हाला असं होईल की तुम्ही लॉसला ॲक्सेप्ट करणार नाहीत. तर अशा वेळेस तुमचा जर लॉस ॲक्सेप्ट होत नसेल तर तुम्हाला सिम्पली काय करता आहे, आपल्या स्वतःला शिक्षा करून घ्यायची आहे. कारण मार्केटमध्ये किंवा माणसाला जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत माणसाला त्याची किंमत कोणत्याही गोष्टीची किंमत कळत नसते. तर मार्केटमध्ये आपल्याला शिक्षा काय असू शकते, सगळ्यात मोठी शिक्षा आपली काय असू शकते, तर मार्केटमध्ये जर एखाद्या ट्रेडर्सला विचारलं ना सर्वात मोठी शिक्षा तर ती असते त्याला ट्रेड न करणं. तर मार्केटमध्ये जर तुम्ही तुमचे दोन पहिले नियम जर मोडले तर अशा वेळेस तुम्ही स्वतःला शिक्षा करून घ्यायची आहे. म्हणजे काय करायचं आहे की मार्केटमध्ये तुम्हाला तुम्ही पहिले दोन नियम मोडाल ना अशा वेळेस तुम्हाला पुढचे दोन दिवस हे ट्रेड करायचं नाही. मार्केटमध्ये तुमचे दोन दिवस पुढे ट्रेड करायचं नाही, यामुळे तुम्ही तुमचे नियम हे सहजपणे मोडणार नाहीत आणि हे नियम जर तुम्ही मोडले नाहीत तर तुम्हाला तुम्हाला शिक्षाही होणार नाही आणि तुम्ही मार्केटमध्ये ट्रेड करत राहा. तर तिसरा नियम सगळ्यात महत्त्वाचा आहे की मार्केटमध्ये जेव्हा तुमचे तुम्ही मी प्रॉपरली पहिले दोन नियम सांगितले, हे दोन नियम जेव्हा मोडाल ना अशा वेळेस तुमचा हा तिसरा नियम काम करतो आणि अशा वेळेस जर तुम्ही दोन नियम मोडले तर तुमचा तिसरा दिवस इथून पुढे एक आठवडाभर किंवा दोन तीन दिवस तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला जे वाटते ना ते तुम्ही तुम्हाला स्वतःला शिक्षा करून घ्या. अशाने तुमचा माइंडसेट हा प्रॉपरली डेव्हलप होईल आणि अशामध्ये मार्केटमध्ये जेव्हा माइंडसेट प्रॉपरली क्लिअर असेल ना तरच मार्केटमध्ये तुम्ही मोठा पैसा हा बनवू शकता. तर मी सांगितलेले तीन नियम समजून घ्या, यांचा अभ्यास करा आणि ह्यांना फॉलो करून बघा मार्केटमध्ये. जर हे तीन नियम जर तुम्ही फॉलो केले ना तुमच्या ट्रेडिंग लाईफमध्ये नक्की सुधार होईल. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हे नियम काय सोपे आहेत आणि हे मी सहजपणे फॉलो करू शकतो, एकदा ट्राय करून बघा. हे जर नियम जर फॉलो झाले ना तर मार्केटमध्ये तुम्हाला यशस्वी ट्रेडर बनण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही.